अस्वच्छ गंगेचं पाणी कोण पिणार? कुंभमेळ्यातील स्नानाची Raj Thackeray यांच्याकडून खिल्ली. Uddhav Thackeray यांच्यामुळेच राजना हिंदू विरोधी लागण, तुषार भोसलेंचा राज ठाकरेंना टोला, बेगडी हिंदुत्व नको, जरांगेंचा हल्लाबोल. निर्धार शिबिरामधून आदित्य ठाकरे यांचा हल्लाबोल, Eknath शिंदेंची केली मिमिक्री, भाजप नेत्यांवरती जोरदार टीका. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामती बंदची हाक, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा, संतोष देशमुख यांचं कुटुंबही सहभागी. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी, शिरूर कासार शहर बंदची हाक, सुरेश धस यांच्या मतदारसंघामध्ये मोर्चा. पुण्यामध्ये मेट्रोच्या रुळावर Sharad Pawar गटाचं आंदोलन, तरुणांना रोजगार देण्याची मागणी, पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. न्यूझीलंडचे 3 फलंदाज माघारी, चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकणार याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष.